छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.
नमस्कार, आपण पाहता Changbhalanews. पुणे हडपसर येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आज कराडमधील सकल हिंदू समाजाच्या वतीने पुणे बेंगलोर महामार्गावर पंकज हॉटेल येथे रास्ता रोको करण्यात आला. त्यामुळे महामार्गावरील वाहतूक काही काळ ठप्प झाली होती. यावेळी हिंदू समाजाच्या वतीने पोलिसांना निवेदन देण्यात आले. कराड शहरातून भव्य मोर्चा काढण्यात आला. यामध्ये सकल हिंदू समाजाच्या विविध संघटना आणि हिंदू समाज सहभागी झाला होता.
आज अ, सकल हिंदू समाजाच्या वतीनं कराड शहरामध्ये पंकज हॉटेल समोर ज्या पद्धतीने या जिहादी वृत्तीच्या लोकांनी पुणे येथे हडप हडपसरमध्ये स्मारकाचं विटंबना केली, त्याच्या निषेधार्थ सर्व कराडमधील हिंदू एकवटला आहे आणि वर्ण जाती विसरून जाऊ, हिंदू सारे हो अशा धर्तीवर सर्वजण एकत्र येऊन रास्ता रोको केलेला आहे. मला असं वाटतं की शासनाने याची दखल घेतली पाहिजे आणि त्या नराधमास प्रकार अशी शिक्षा झाली पाहिजे आणि इथून पुढे कायदा झाला पाहिजे. अशा पद्धतीनं जर आमच्या श्रद्धास्थानांवर जर अटॅक करण्यात आला तर हिंदू गप बसणार नाही. त्याचबरोबर कमीत कमी दहा वर्षाचा कारावास अशा लोकांना, जिहादी प्रवृत्तीच्या लोकांना झाला पाहिजे, अशी आमची सर्वांची सकल हिंदू समाजाची मागणी आहे.